कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात ग्रामदेवतांच्या वार्षिक जत्रोत्सवाला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. या जत्रेचा शुभारंभ कुडाळ तालुक्यातील आवळेगाव येथून मोठ्या उत्साहात होतोय. आवळे गावातील ग्रामदैवत श्री नारायण मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे देशातील एकमेव असे हे मंदिर आहे, जिथे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींची एकत्रित स्थापना आहे. यामुळे जत्रोत्सवाला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. कोकणची पारंपरिक लोककला दशावतार सादर करून कलाकारांनी उपस्थितांची मने जिंकली. तसेच या जत्रेत येणारे भाविक भक्त मालवणी खाजा, गरमागरम चहा आणि कांदा भजी यांसारख्या स्थानिक पदार्थांचा आस्वाद घेताना पाहायला मिळाले. या जत्रोत्सवातून केवळ धार्मिक परंपराच नाही, तर कोकणची समृद्ध संस्कृती आणि एकता यांचं दर्शन घडतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जत्रोत्सवांच्या या सोहळ्याची सुरुवात आवळे गावानं एका उत्साही वातावरणात केली आहे, ज्यामुळे पुढील जत्रोत्सवांसाठी एक आनंदी नांदी मिळाली आहे.
पहिला आधी आवळेगाव म्हणजे अव्वलगाव. अव्वलगाव म्हणजे ते प्रोनाऊन्सिएशन म्हणजे इंग्लिश म्हणजे आपल्या संस्थान काळात ते ब्रिटिश लोक होते, ते प्रोनाऊन्सिएशन आवलेगाव झालं, आवळेगावचं आवळेगाव. पण हे ॲक्च्युली ते अव्वलगाव आहे. आणि त्यावेळी संस्थान काळापासून, कारण आवळेगावात पहिल्यांदा पोलीस स्टेशन आउटपोस्ट, PSC सगळे पहिल्यांदा आवळेगावातच होतं. कारण संस्थान काळातील सगळे राजे आमच्या शिवराम राजेंचे वंशज इथे चव्हाट्यावरती येऊन न्यायनिवाडा पंचक्रोशीतल्या दशकृषात सगळ्यांचा न्यायनिवाडा इथे येऊन करायचे. त्याच्यापासून ही प्रथा झाली की आवळेगावचं सुरुवात करूया आणि आवळेगावमध्ये पहिली जत्रा, नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जत्रा सुरू होतात. आमचं देवस्थान हे जवळजवळ 300-350 वर्षापूर्वीचं देवस्थान. आमचं देवस्थान लिंगरवळनाथ देवस्थान, पण सगळे कार्यक्रम ह्या नारायण मंदिर आणि संपूर्ण भारत देशात ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेशची एकत्र मूर्ती ह्या आवळेगाव नारायण मंदिरमध्ये आहेत. आणि आमचं सगळं देवस्थान वरती वरती लिंग मंदिर आहे, रघुनाथ मंदिर आहे, मराठी मंदिर आहे, सगळी मंदिरं आमची तिकडे वरती आहेत. पण हे संपूर्ण हे सगळे कार्यक्रम, हरिनाम सप्ताह, काय जेवढे कार्यक्रम आहे ते, कारण हे सेंटर पॉईंट पडलं आहे आमचं संपूर्ण आवळेगावातलं सेंटर पॉईंट हा नारायण मंदिर आहे आणि नारायण सगळे कार्यक्रम नारायण मंदिरमध्ये होतात.